मित्रहो, विधानसभेचे पडघम वाजू लागलेले आहेत. ज्या क्षणाला आपण हा व्हिडिओ शूट करतोय त्या क्षणाला वर्षा या मुख्यमंत्र्यांच्या शासकीय निवासस्थानावर एक बैठक सुरू आहे, जी शिवसेनेच्या नेत्यांची बैठक आहे. याच्या आधी मुंबईतल्या पंचतारांकित ट्रायडंटमध्ये ठाकरे गटाच्या शिवसेनेची बैठक पार पडली आणि त्या बैठकीमध्ये देखील मंथन करण्यात आलेलं आहे. दुसऱ्या दिवशी म्हणजे उद्या मुंबईमध्ये काँग्रेसच्या दोन ठिकाणी बैठक आहेत. एक 11 वाजता गरवारे क्लबमध्ये आहे आणि दुसरी टिळक भवनमध्ये आहे. काँग्रेसच्या या बैठका काय नेमकं करण्यासाठी आयोजित केल्या गेलेल्या आहेत, कोण त्यात असणार आहे आणि उद्धव ठाकरेंनी जे आता ठरवलेलं आहे ते काय ठरवलेलं आहे, महाविकास आघाडीचा एक कलमी कार्यक्रम आहे तो काय आहे हे मी आपल्याला सांगणार आहे. नमस्कार मित्र, मी राजेश कोचरेकर आणि आपण पाहताय आपलं आवडतं न्यूज पोर्टल टाईम महाराष्ट्र. मित्र हो, लोकसभेमध्ये हे तीन पक्ष एकत्र लढले, भिडले आणि जिंकलेही. त्यामुळे राज्यामध्ये महायुतीला जोरदार फटका बसला. महाविकास आघाडीने महायुतीवर जी मात केली त्याचं प्रमुख कारण हे होतं की तिघं एकत्र लढले, एकत्र भिडले. आणि मोदींसारख्या इतक्या मोठ्या नेत्याला जर अगदी हैराण करून सोडायचं असेल, पराभूत करायचं असेल तर एकीच्या बळाशिवाय पर्याय नाही, हे आता काँग्रेसलाही कळून चुकलंय आणि ठाकरेंनाही कळून चुकलंय. जर आपण पाहिलं तर ठाकरेंची शिवसेना, त्याचप्रमाणे congress आणि शरद पवारांची राष्ट्रवादी या तीन पक्षांचा जर आपण विचार केला तर लोकसभेला सगळ्यात उत्तम स्ट्राईक रेट हा पवारांचा होता आणि त्याहीपेक्षा जर चांगली कामगिरी त्याच्या खालोखाल जर कोणाची होती तर ती काँग्रेसची होती आणि तिसऱ्या क्रमांकाची कामगिरी होती ती ठाकरेंच्या शिवसेनेची होती. आता ठाकरेंच्या शिवसेनेला फटका कुठे बसला तर मुंबईत तर बसलाच काही प्रमाणामध्ये, पण त्याहीपेक्षा ठाण्यात आणि कोकणात जो फटका बसला त्यामुळे हा कामगिरीचा जो काही सरासरीचा दर आहे हा ओसरला. आता त्यामुळे uddhav thackeray आणि या सगळ्या नेत्यांनी एक गोष्ट ठरवली आहे, पण त्याहीपेक्षा आपण प्रामुख्यानं आज या व्हिडिओमध्ये चर्चा करणार आहोत ती ठाकरेंच्या आणि काँग्रेसच्या रणनीतीवर. याचं कारण असं आहे की जर समजा शरद पवारांनी चुकून, ते असं टाकणार नाहीत मित्र, पण समजा शरद पवारांनी एखादं पाऊल चुकून वाकडं टाकलं तर शिवसेना आणि congress म्हणजे ठाकरेंची ठाकरे सेना, शी उ बा ठा ज्याला आपण म्हणतो ती शिवसेना आणि congress हे एकत्र लढतील असाही एक कार्यक्रम ठरू शकतो. पण आता त्यातल्या त्यात जर काही ठरवलं असेल या आघाडीने तर ते काय ठरवलंय, त्यांनी हे ठरवलंय एकत्र लढायचं, एकत्र भिडायचं आणि भाजपला नडायचं.
बघा, eknath shinde हे आता मुख्यमंत्री जरी असले तरी eknath shinde यांचं मुख्यमंत्रीपद, त्यांची सत्ता आणि त्यांच्या गोष्टी या भाजपमुळे आहेत हे एव्हाना सगळ्यांना माहीत असलेलं ओपन सिक्रेट आहे. पण हे करत असताना शिंदेंवर हल्ला करण्यापेक्षा थेट भाजपवर हल्ला करायचा अशी ही रणनीती आहे. मग ती करताना काय आहे, तर मुंबईतल्या जर समजा आपण जागांचा विचार केला तर मुंबईमध्ये सर्वाधिक जागा या लढण्याचा प्रयत्न हा ठाकरेंकडून केला जाईल. याचं कारण असं आहे, मुंबईमध्ये ठाकरेंना असलेली सहानुभूती, जे शिवसेनेचे लोक सांगतात किंवा ठाकरेंचे लोक जे सांगतात ती सहानुभूती मुंबईमध्ये मोठ्या प्रमाणात आहे. मग त्या सहानुभूतीचं मुंबईतून राज्यभरात भांडवल करणं हा एक कार्यक्रम आहे. आता या सगळ्या गोष्टी घडत असताना बरोबर असलेली समाजवादी पार्टी किंवा congress, इतर आणखी छोटे मोठे जे काही पक्ष आहेत, हे सगळं घेऊन आता महाविकास आघाडीने mahayuti ला भिडायचं ठरवलेलं आहे. आणि हे प्रत्येक वेळेला काय होतं, ज्या वेळेला या आघाड्या किंवा युत्या बनतात त्यावेळेला जागांसाठीची ओढाताण हीच तुटाफुटीचं कारण ठरते. मागच्या वेळेला म्हणजे ज्या वेळेला युती तुटली shiv sena भाजपची 2014मध्ये, त्यावेळेलाही अगदी गिन्याचुन्या जागांसाठी ही युती तुटली आणि त्यानंतर जे काय व्हायचं ते झालं. shiv sena म्हणजे ठाकरेंच्या शिवसेनेला नाक मुठीत घेऊन भाजपबरोबर जावं लागलं होतं. मग या अशा गोष्टी होण्यापेक्षा जर समजा मोदींना अगदी भंडावून सोडायचं आहे, मोदींवर सतत एक प्रेशर बिल्टअप करायचं आहे आणि महाराष्ट्रासारखं मोठं राज्य हे मोदींकडे नाही आहे तर हे विरोधकांकडे किंवा rahul gandhi ंकडे आणि काँग्रेसकडे आहे हे दाखवण्यासाठीचा काँग्रेसचा प्रयत्न असणार आहे. आणि त्यामुळेच जर आता आपण पाहिलं तर लोकसभेमध्ये जे काही बलाबल आपण बघितलं तर काँग्रेसने ज्या जागा लढवलेल्या होत्या त्या जागा आणि जिंकलेल्या जागा यांचं प्रमाण किंवा राष्ट्रवादी congress म्हणजे शरद पवारांनी लढवलेल्या जागा आणि प्रमाण यात जर सगळ्यात अधिक फटका कोणाला बसला तर तो ठाकरेंना बसलेला आहे. आणि याची उत्तम कल्पना ठाकरेंना आहे. त्याच्यामुळे त्यांनी आता काय ठरवलंय, ज्या जागा आपण जिंकू शकतो त्याच मागायच्या, त्याच घ्यायच्या आणि त्याच लढायच्या. पवारांनी सुद्धा तेच ठरवलेलं आहे आणि काँग्रेसने सुद्धा तेच ठरवलेलं आहे. आता उद्धव ठाकरेंना किंवा shiv sena प्रमुखांच्या शिवसेनेला असलेली सिंपती किंवा सहानुभूती ही थेट अगदी दिल्लीत बसलेल्या soniya gandhi आणि rahul gandhi यांनाही कळून चुकलेली आहे. त्यामुळे ते कोणीही ही शिवसेनेबरोबरची युती तुटावी किंवा तोडावी अशा प्रयत्नात नाहीत.
आणि जसं आपल्याला सगळ्यांना ठाऊक आहे की आता भाजपचे सगळे निर्णय हे दिल्लीत होतात, काँग्रेसचे सगळे निर्णय हे तर गेली अनेक वर्ष दिल्लीत होत आहेत. त्यामुळे दिल्लीतून जेव्हा ठरलेलं आहे की युती तोडायची नाही, त्यावेळेला mahavikas aghadi तुटणार नाही याची काळजी हे तिन्ही पक्ष आणि त्यांचे राज्यातले नेते घेणार आहेत हे आता स्पष्ट झालेलं आहे. आता काही ठिकाणी ज्या जागांबद्दलचा वाद होता किंवा एखाद्या जागेबद्दलचा जो हट्ट होता तो जर आपण पाहिला तर या लोकसभेमध्ये 288 पैकी 125 जागांमध्ये विधानसभेला काँग्रेसकडे आघाडी असल्याचं आपल्याला दिसतंय. आणि ही जी आघाडी आहे या आघाडीप्रमाणे आम्हाला जागा मिळाव्या असा काँग्रेसच्या नेत्यांचा प्रयत्न आहे. आणि शिवसेनेचं म्हणणं काय आहे की ज्या 2019च्या निवडणुकीमध्ये आम्ही जिंकलेलो होतो त्या जागा आम्हाला मिळाव्या असा शिवसेनेचा आग्रह आहे. उद्या के.सी. वेणुगोपाल म्हणजे शुक्रवारी मुंबईमध्ये के.सी. वेणुगोपाल, रमेश चेनिथला ही मंडळी, त्याचप्रमाणे मुकुल वासनिक असतील, अविनाश पांडे असतील, ही सगळी मंडळी उद्या मुंबईत भेटणार आहेत. सकाळी 11 वाजता गरवारे क्लबमध्ये एक बैठक होणार आहे आणि ही जी गरवारे क्लबमधली बैठक आहे ही AICCने जी एक कोर टीम बनवलेली आहे त्याची बैठक आहे. त्यामध्ये 33 लोक असणार आहेत आणि या 33 लोकांनी जे काही केलेलं मंथन आहे ते मंथन घेऊन 300 लोकांच्या बैठकीमध्ये दुपारी 2 वाजता जी बैठक टिळक भवनमध्ये होणार आहे तिथे जवळपास 300 लोक बसणार आहेत. ही बैठक महाराष्ट्र राज्य congress कमिटी आणि मुंबई congress कमिटी यांची एकत्र संयुक्त असणार आहे. त्यामुळे काँग्रेसने ठरवलंय ठाकरेंना नडायचं नाही आणि ठाकरेंनी ठरवलंय ज्या जागा जिंकू शकतो तेवढ्याच मागायच्या. आता पवारांचं जे यातलं गणित आहे हे तर त्याहीपेक्षा विलक्षण आहे आणि पवारांनी त्यांच्या डोक्यात जे काही ठरवलेलं आहे ते हेच आहे की एकत्र लढल्यानंतर शिंदे असो, फडणवीस असो, मोदी असो किंवा शाह असो यांना जेरीस आणता येतं. त्यांना जर जेरीस आणायचं असेल तर ही mahavikas aghadi अभंग राहणं, अभेद्य राहणं हे या महाविकास आघाडीतल्या प्रमुख नेत्यांचं काम आहे. आणि त्यामुळे या संपूर्ण आघाडीमध्ये काही जे बोलबच्चन आहेत त्या बोलबच्चन मंडळींना थोडंसं आवरण्याचा कार्यक्रमही एकत्र करायचा असं देखील ठरलेलं आहे. आणि त्यामुळे eknath shinde किंवा फडणवीस किंवा भाजप यांचा जर आपण विचार केला तर या महाविकास आघाडीने टार्गेट हे भाजपला ठरवलेलं आहे, टार्गेट हे मोदींना ठरवलेलं आहे. याचं कारण लोकसभेमध्ये जे घाव मोदीं आणि शहांवर घातले गेले त्या घावांच्या जखमा अजूनही भळभळत आहेत हे या महाविकास आघाडीला पुरतं कळून चुकलेलं आहे. आणि त्या भळभळत्या जखमा पुन्हा एकदा ओल्या जखमा अधिक तीव्र करण्याचा प्रयत्न हा या महाविकास आघाडीतून होणार आहे. त्यामुळे जे काही आता समाज माध्यमांवर ज्या गोष्टी फिरतायत आणि जे सांगितलं जातंय की हे मतदारसंघ शिवसेनेकडे, हे मतदारसंघ समाजवादी पक्षाकडे किंवा हे मतदारसंघ काँग्रेसकडे, तर असं काही अगदी ठोसपणे झालेलं नाहीये. ते होईलही, कदाचित थोड्याफार प्रमाणात त्याच पद्धतीत होईल, पण एक गोष्ट खरी आहे की जी जागा आपल्याला निवडून येता येणार नाहीये किंवा तिथे विजय मिळवता येणार नाहीये, ती विनाकारण आघाडीमध्ये आहोत, तीन पक्षांमध्ये चार पक्षांमध्ये आहोत म्हणून हट्ट करून ती मागून घ्यायची आणि पराभूत व्हायचं, असले उद्योग आता mahavikas aghadi करण्याच्या मनस्थितीत नाही. कारण महाराष्ट्रामध्ये आत्ता महाविकास आघाडीला सत्ता स्थापन करणं किंवा सरकार बनवणं हा एकमेव कार्यक्रम आहे. दुसऱ्या बाजूला महायुतीचा जर आपण विचार केला तर शिंदेंच्या वर्षा बंगल्यावर बैठक सुरू आहे, भाजपही वेगवेगळ्या बैठका घेत आहे. पण आत्ता जी गोष्ट उत्तर प्रदेशमध्ये सुरू झालेली आहे मित्रहो, तिथे केशव प्रसाद मौर्य यांना महत्त्व देऊन योगी आदित्यनाथ यांचं महत्त्व कमी करण्याचा कार्यक्रम दिल्लीतल्या भाजपेश्वरांनी सुरू केलेला आहे. तसाच कार्यक्रम जर चुकून महाराष्ट्रामध्ये devendra fadnavis यांना कंट्रोल करण्यासाठी किंवा त्यांचं खच्चीकरण करण्यासाठी सुरू झाला तर महायुतीचं कल्याण झालं म्हणून समजा. आणि त्यामुळे महाविकास आघाडीच्या समोर mahayuti किती अभेद्यपणे लढणार यावरच महाराष्ट्रातली सत्ता कोणाकडे जाणार हे अवलंबून आहे. ठाकरे, congress आणि राष्ट्रवादी sharad pawar यांनी शहाणपण स्वतःमध्ये ठासवून घेतलेलं आहे, बिंबवून घेतलेलं आहे. हे शहाणपण महायुतीला जर सुचलं नाही आणि महायुतीने किंवा विशेषतः भाजपच्या राज्यातल्या नेत्यांनी eknath shinde यांचा कार्यक्रम करायचा ठरवला किंवा अजितदादांना बाहेर काढायचं ठरवलं तर मात्र महाविकास आघाडीची फते होऊ शकते, इतकं मात्र नक्की. आणि त्यामुळे जे आघाडीला सुचलेलं शहाणपण युतीला सुचणार का, हेच या दिल्लीतल्या आलेल्या काँग्रेसच्या नेत्यांच्या बैठकीच्या पूर्वसंध्येला आपल्या लक्षात येतंय. मित्रांनो, आपल्याला काय वाटतं, sharad pawar, congress आणि ठाकरे हे एकत्र mahavikas aghadi म्हणून लढतील का? पवार सगळं सुखन्वय होऊ देतील का? आणि ठाकरे हे वस्तुस्थिती ओळखून या आघाडीचे एक प्रमुख भिडू म्हणून राहतील का? महायुतीने जे काही सुरू केलेलं आहे किंवा त्यांच्यामधल्या अंतर्गत लाथाळ्या आहेत त्यावर शिंदे किती मात करू शकतील? आपल्याला काय वाटतं? आपण आमच्या इनबॉक्समध्ये व्यक्त व्हा मित्र हो. आणि आपण व्यक्त झालेल्या मुद्द्यांवर किंवा आपण व्यक्त केलेल्या प्रतिक्रियांवर आपण आपला पुढचा व्हिडिओ घेऊन येणार आहोत. आणि त्यामुळेच असे काही महाराष्ट्राच्या राजकारणातले महत्त्वाचे व्हिडिओज किंवा महत्त्वाच्या गोष्टी आपल्यापर्यंत पोहोचवण्यासाठी आपण आत्तापर्यंत टाईम महाराष्ट्राला सबस्क्राईब केलं नसेल तर आवर्जून सबस्क्राईब करा, आपली निराशा होणार नाही याची आम्ही खात्री देतो. मित्र हो, समाज माध्यमांच्या सगळ्या व्यासपीठांवर म्हणजे मग इंस्टाग्राम असेल, एक्स असेल, फेसबुक असेल, यूट्यूब असेल, तिथे आमची उपस्थिती आहे. आपण सतत आमच्याशी कनेक्ट राहा आणि महाराष्ट्राच्या राजकारणाच्या संदर्भातल्या, समाजकारणाच्या संदर्भातल्या आणि प्रशासनाशी संबंधित महत्त्वाच्या गोष्टींचे व्हिडिओ पाहण्यासाठी आम्हाला आपलं सहकार्य आणि पाठिंबा द्या. पुढचा व्हिडिओ येईपर्यंत स्वतःची काळजी घ्या. धन्यवाद.